येळकोट येळकोट सदानंदाचा, येळकोट येळकोट सदानंदाचा. गाईज, रोहिण रुद्रा हरवलं होतं, पक्का शोधला, अख्खा गड शोधला. बेकार दमलो गाईज, जाम दमलो, पक्का थकलो. फर्स्ट टाइम आवरा मी धावलो असेल, अख्खा गड फिरलो, इकडच्या तिकडं तिकडच्या तिकडं, खालती उतर, 2 वेळा खालती उतर केला. आवरा मोठा गड नाही बिना यो पूर्वचा दरवा, पूर्वचा गड तर पक्काच खालती आहे, तिथं तर अजून वाट लागली, जाम वाट लागली. हार्ट अटॅक आता, हार्ट अटॅक, पोट असता पोटा असता मोठा गोला आलता.
त्यांच्याशी.
काय? गुड मॉर्निंग गाईज, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या आगरी कोली मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आमच्या पाटील कुटुंबाचे देव चालले आहे जेजुरीला, आम्ही घेऊन चाललो आहे. आमची एक बस गेली पुढे, आता आम्ही चाललो कार घेऊन. ही आमची गँग हे नाही का. आता जरा आम्ही जरा हार फोडून घेतो आमच्या वेताल मंदिराला. बघा गाईज, वेताल मंदिर सर्वात डेंजर. आता आम्ही वेताल देवाला हार बीर मस्त नारळ बिरळ फोडून घेतो. चला मग आता आमचा हा प्रवास तुम्ही बघा कसा करतो आम्ही. आस्ते आस्ते जाऊ स्लो, कारण की बारीक पोरं आहेत दोन, रुद्र आणि रुही. मस्त स्लोच जाऊ, जास्त घाई नाही करणार. आता आमच्या मंदिरात जरा हार बीर लावून घेतो आम्ही, हार आणि नारळ फोडून घेतो की आमचा प्रवास सुखाचा होऊ दे म्हणून देवाकडे प्रार्थना करतो. मग आता चला रुद्रा, आपली गाडी इनोवा. वहिनी काय बोलता, तुझी स्कूलला सुट्टी आहे का आज? वहिनीच्या शाळेला सुट्टी घेतली वहिनीने. पोरांचा कसा व्हायचा सुट्टी घेतली तर. आणि आमच्या बॅगा बघा फुल भरल्या. चलो
बघा, तुमचे ब्लॉगर LavesH PatiL कसे गाडी पुसतायत, गाडीला स्वच्छ करतायत त्यांच्या. चालल्यात आता कुठे चालले तुम्ही?
आम्ही चाललो जेजुरीला, आमचे गावचे आमचे कुटुंबाचे देव घेऊन चाललो आम्ही.
जेजुरीला. हा.
जर आपली गाडी स्वच्छ करून घेता, अशी गाडी स्वच्छ असली पाहिजे तेव्हा मस्त एकदम मजा येतं गाडी चालवायला.
हा, एकदम टकाटक करतायत तिला, एकदम चमकवून टाका तिला.
गाडी झाली ओके, बघा तुम्ही चकाचक बघा आता भारी आहे का?
मस्त एकदम चमकायला लागली.
चलो गाडीची आम्ही पूजा केली की आमचा प्रवास सुखाचा उद्या, गाडी आम्हाला सुखरूप नाही.
अरे ते तिथे ठेवा ना पुढे, माग.
आता यांची सगळ्यांची जिंदगी माझ्या हातानं, आता सगळा मला रिस्क आहे माझ्यावर. आता मी यांना सुखरूप नेताव मस्तपैकी आस्ती आस्ती. ए तुमच्या सगळ्यांची जिंदगी माझ्या हातानं हा ग. हा कुठं आतो?
चला मग आता आपला प्रवास चालू करतो लवकरच. चलो अभी गाडी में बैठते हैं.
मागे
चलो.
परत.
बोल दादा.
दादा बोल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
बोल.
बाबा की जय.
जय.
जागा नाही.
नर्मदा आईचा फास्टॅग काढून घ्या.
विजय असो. हा चल ना आता रस्त्याला बघ.
चला भेटू लवकरच.
चला आता आम्ही निघतो. चला बाय. चला आम्ही आता निघतो. चला चला गाईज, आता आम्ही पोहोचलो आमचे ऐतिहासिक किल्ला बघा, दुर्गाडी किल्ला, हा दुर्गाडी ब्रिज. आता आम्ही पोहोचलो दुर्गाडी किल्ल्यावर, दुर्गाडी सर्कल बघा. हा आमचे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्यासमोर थोडा भारी आहे बघा. बोल छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय. शिवराय, जय शिवराय.
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की जय.
महाराज की जय. जय.
शिवराय.
जय शिवराय, जय शिवाजी.
जय भवानी. जय शिवानी.
चला गाईज, मस्त असा वाटला, एकदम फ्रेश झालो आम्ही.
हर हर हर
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यावर बघा किती अंगाला काटा येतं एकदम. आम्ही आता फ्रेश झालो एकदम.
अकॅडमी.
छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं, एकदम फ्रेश झालो, माइंड एकदम फ्रेश झाला एकदम, अंगात ताकद आली, चतुरता आली आमच्या पकी. आता
आता आम्ही हनुमान गेट टाकून डायरेक्ट गाडी फुल एकदम स्पीड मध्ये चालू.
आता हनुमान गेट टाकू की नको टाकू, बारीक पोरं म्हणून हनुमान गेट नाही टाकीत.
ते पैसे दे ना, पैसे दिला.
चलो नवीन जोडपाचा फोटोशूट चालू आहे गाईज. आता आम्ही पोहोचलो एकविरेला, वरती वरती पार्किंग आहे तिथं पोहोचलो होतो आम्ही.
वेती.
वेती बसव हिला, वेती वेती. आता आम्ही आलो कार्ले डोंगरमध्ये बघा, इथं वरती पोहोचत आता.
याला वेती बसा वेती.
चलो चलो चलो.
डॅडीला सांग ना.
आता मोबाईल घेतले माझ्या हातानं.
धर ना, धर ना.
फोटोशूट चालू आहे, फोटोशूट. चला चला हे चला बाबू चल.
ए दोघांनी स्माइल द्या, स्माइल द्या. ए इकडे बघा लवकर दोघांनी.
चला काय आता आम्ही जातो वरती. चलो. अरे फोटो तरी कसा आहे हो? हा ही कुठली स्टाईल आहे ही? हा <laughs> फोटो करायची हो आपला सिंपल का सिंपल दाखवा जरा ना.
परत एकदा, परत
चला आम्हाला तोल लागला होता इथं.
एकदा. टाइमपास
हे बघा
आहे ना.
कुठे आहे? चल रोही, हे बघ. चला रुद्रा.
अरे चला, पडशील बाबू आरामात. तिकडनं चल ना बच्चा.
हो तू दमला का? मला लागला दम. हो ये लवकर आहे. अर्ध्याशा चढलं तरी बी दम लागला काय पक्का. आमचे गँग आले. रुद्रा दमला का तू?
ये इथं.
चलो
चलो.
गर्दी आहे गाईज पक्की. आम्हाला वाटलं गर्दी नसेल, पण जाम गर्दी आहे. यावर गर्दी कसं जायचं बघायला लागलं. तर आता डायरेक्ट एंट्री भेटेल त्यांना. अंगण आल्यावर डायरेक्ट एंट्री भेटतं. ए, कुठे चालले बाबू? ये लवकर. एकविरा माते की जय. देवी आले अंगात. आमचा दादा आणि वहिनी घाबरले. एकविरा माते की, एकविरा माते की. रोहीच्या अंगण कुठली देवी आले?
पावन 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 भाऊ कर नाही.
रुद्रा, तुझ्या अंगण आले का? चला गाईज, आम्ही चाललो आलो आलो. एकविरा माते की, एकविरा माते की. मस्त दर्शन झालं आमचा फायनली. पक्की गर्दी होती, झालं दर्शन. चला ये रुद्रा, रुई, चलो आता खालती जाऊ. पक्का काढला फोटो. आता आम्ही निघतो काहीच. चला, जाम फोटो करला, वैतागलो पक्का. चला काहीच, मस्त दर्शन झाला एकवीरा आईचं. आता आम्ही आलो खालती, आता बसतो जेवायला. आता जेवण घेतले गरम करीत बघा मस्त पैकी. काहीच मस्त आता गरम करत घेतले.
भाकरी हातात घ्या आणि तरी चिकन भेटला का?
चिकन आम्ही बनवून आणला होता, चिकन आम्ही बनवून आणला होता. आता गरम करत घेतले बघा. गॅस आपला भारीवाला गॅस. लसणाची फोडणी, लसणाची फोडणी.
का पाणी हातबी धुवायला, भांडी बिंडी धुवायला.
चला आता ताव मारू मस्तपैकी जोरान, फुल एकदम.
किती किती भेटतो पण भाऊ हा?
बघा गाईज, मस्त असा
आणि मग ह्याच्या खाली लावायचं
परफेक्ट ना एकदम फॅमिली लंच.
ए, तुला पण घे ना रुईला, रुईला घे.
रुई काय बोलतो? बोल.
या जेवायला बोल बाबू, बोल जेवायला या.
कुठं पेटले?
जेवायला या.
सगळे या या या.
भेटले ना.
चला काय आता आम्ही जेवताव गरम करून मस्त ताव मारताव. मग जातो मग आमच्या पुढच्या प्रवासाला जेजुरी.
गरम है तो खूप गरम आहे बाबू.
चला गाईज, इथं स्विफ्ट डिझायर, स्विफ्ट रिट्स काय स्विफ्ट डिझायर आहे, त्याला काही गाडी चढ नाही बिचाराला. त्यांनी चांगला घेतला डिसिजन, वरती गेला नाही, वरती पोचला नसता तो. बरं त्यांनी खालतीच घेतला डिसिजन की रिटर्न जावा, आपली गाडी काय वरती जात नाही. मग त्यांनी आता टर्न मारून चालले तो दादा दादा. असं लगेच डिसिजन घ्यायचा की आपली गाडी चढत नाही तर पोचवायची ना वरती, तिथंच गाडीची पण वाट आणि मग अजून काय पण होऊ शकतं, कारण की घाट डेंजर होतो, काय पण होऊ शकतं. म्हणून बरं त्यांनी चालला तो. चला आता आमचा गरम झाला जेवण, जेवण गरम झाला.
ताई पेपर द्या ना थोडा,
रोही काय रे?
पेपर द्या ना थोडा.
चला गाय आम्ही आता जेवण गरम करत घेतलंय. बघू आता कवा गरम होल. लागले भूक पक्की, ताव मारता आता जोर से. चलो झाला का ना? चला गाईज, मस्त जेवण झाला, पोट भरला पक्का, दबाके जेवलो, मजा आली. आता आम्ही चाललो, आता आम्ही एकविरा एकडनं निघालो, आता आम्ही डायरेक्ट आता थेट पोहोचतो जेजुरी.
जेजुरी, डायरेक्ट जेजुरी.
चला
मला एक एक पडेल एक.
चिक्क्या घ्यायच्या का?
येलकोट येलकोट सदानंदाचा.
जय मल्हार. वेल गुड.
चला गाईज, आता आम्ही चाललो जेजुरी. गाईज आता आम्ही पोहोचलो जेजुरीन. जेजुरीचा डोंगर बघा तिकडे समोर दिसतंय का तुम्हाला? तर इकडे जेजुरी डोंगर. आता मी सध्या रूम शोधतो, बघतो कुठे भेटतं का भारीवाली रूम, AC वाली. चलो मग आता रूम आम्ही शोधते. आमची कुटुंब सगळे तिकडे आहेत, पुढे आहेत, तर तिथं जागा फुल झाले, तर आम्ही आता इथं रूम गवसताव. चला गाईज, आता आम्ही रूम घेतले इथं मस्त एकदम सेकंड फ्लोअरला. बघा समोरच मंदिर दिसतं आपला, नंबर आहे बघा समोरच आहे. व्ह्यू बघा व्ह्यू. चला आता मस्तपैकी आम्ही तयारी केली, आता जाऊ अभिषेक करायला, आमच्या कुटुंबाचे देव घेऊन आम्ही जाऊ आता वरती. चला आता बघू काय गोंधळ वगैरे काय कसा काय. चला मग तुम्ही राहा चॅनलवरती, मस्तपैकी मजा करू फुल. चला काय जाम दमलो, पाय दुखलं पक्क. गाईज बघा काय भारी गाणं होतं. हे बघा खंडोबाचा वाहन आहे हा. हा किती भारी वाजवतो बघा गाईज. हा वरती वाघ पण आहे बघा गाईज, वाघ.
ओरिजिनल. गाईज, गडावर चढता चढता आमचं पाय दुखलं जाम. आता जरा निंबू सरबत सब्जा पिता आता. बघा कसं एकदम स्पेशल घेतले बनवत. बाबू, तुला पाहिजे का सब्जा? चला, आता मी पिताव. एक नंबर, मस्त होता थंडा पिऊन. आता बघा यो घोडा बघा भाईच. आता जेव्हा आता फोटो करू बाबूचा. बाबू आमचा दमले बघा, मी तर जास्त दमलो. चलो, दमलो.
बायकांना येऊन.
लोका जोडप्याने जाऊन मी बाबूला घेऊन आलो. सगळा पिवला पिवला दिसतं. मस्त एकदम फायनली पोहोचलो. कुठं कुठं आपली गँग? गाईज, यांचा बघा शूट चालू आहे. बघा आता कसं देता न्यावी हे पोरं मग कसं. चला घे, अरे घे घे लवकर. ये कुठली स्टाईल, भारीवाली स्टाईल सही ना. मस्त एकदम मजा आली, एकदम मन प्रसन्न झाला आमचा सगळ्यांचा, पक्का मन प्रसन्न झाला, फुल एन्जॉय. काय हे बघा आमचे सगळे कुटुंबदार स्टार्टिंगपासून बघा, हे सगळे आमचे कुटुंबदार आहेत.
जय मल्हार, दानंदाचा येळकोट.
काय आमचं पाटील कुटुंबाचं देव आहे.
भंडारा गोला करत होते का? हा, झोप झोप, पाया पड. जाऊ बाई, जाऊ बाई, जोरात. मस्त एकदम प्रसन्न झाला मन गाईज, पक्का प्रसन्न मन झालं आमचा सगळ्यांचा. मजा वाटली, सगळं मनातले निगेटिव्ह सगळे आमचे बाहेर गेलेले आहे. एकदम फ्रेश झालो आम्ही आता, मस्त एकदम. चलो.
त्याच्या बाहेर झाला एंट्री.
काय आता मी जरा राऊंड मारतो, पूर्ण एकदम चेक करतो सगळा. बघा सिस्टम, गर्दी बघा केवढी आहे, पूर्ण पॅक झालेला. आता आम्ही आमची गँग बघा, आमची सगळी फॅमिली मागे आहे. आता आम्ही सगळा राऊंड मारतो. देव बघा, इथं गणपती बाप्पा आहेत, सगळ्या ह्याच्यामध्ये देव आहेत बघा गाईज.
आपल्याला त्या दरवाजाने येतील नंतर.
ए कालती गेली का?
तरी ते कोणाला आढळल्यास त्यांनी देवसंस्थान कार्यालयाशी संपर्क साधावा.
गाईज, रुद्र आणि रुई हरवल्यानं त्याला आम्ही गवसताव कवचांच्या. गाईज, रुईन रुद्र हरवलं होतं, पक्का शोधला, अख्खा गड शोधला, आता मला भेटले. हे बघा, पक्का मारले ना दोघांना, कुसोला पक्का अख्खा घाम म्हटलो, अख्खा गड गवसला, अख्खा गड. पहिल्यांदा फिरलो आवरा, बाप जन्मात कधी एवढा गड नाही फिरलो. चला कुसोदा पक्का. बेकार दमलो गाईज, जाम दमलो, पक्का थकलो. फर्स्ट टाइम आवरा मी धावलो असेल, अख्खा गड फिरलो, इकडच्या तिकडं तिकडच्या तिकडं, खालती उतर, 2 वेळा खालती उतर केला, आवरा मोठा गड. नाही बिना यो पूर्वचा दरवा, पूर्वचा गड तर पक्काच खालती आहे, तिथं तर अजून वाट लागली, जाम वाट लागली.
मारी ना आता तो सांगतो बघ जरा.
हार्ट अटॅक आता, हार्ट अटॅक, पोट असता पोटा असता मोठा गोला आलता.
इथं मी आता.
काय पोटा पक्का मोठा गोला आलता. काका काय बोलतो? जाम दमलो, जाम दमलो, पक्का दमलो. हे बघ गोला
नको काय करू.
चला आता जरा आराम करतो बाबा, छातीत दुखा लागला पक्का. चलो आनंदाचा. पटापट दर्शन करून घ्या गाईज, मोबाईल अलाउड नाही.
आता 10 जणांना आतमध्ये बोलवून घेतले. कोण कोण जाणार ते बघा. कपडे काढायला लागतील, कपडे काढा चांगले आहे ना. कपडे काढा कपडे. अजून यांचा पिटला नाही बघ, घातला डोक्याला डोळ्यांबोर घातला वाटतं बिचारीच्या. तर बघ मस्ती पकी करतात, दोघाही मस्ती करतात. कशाला मारला तिला? कवडे दाव खाता बघ गाईज बिचारा. चला चल, काहीतरी गडबड झालेली आहे, काहीतरी गडबड झालं. बॉम्ब ब्लास्ट होणार आहे वाटतं.
एअर स्ट्राईक होले वाटतं, एअर स्ट्राईक होले वाटतं, काहीतरी लफडा होले बघा मोठा.
एअर स्ट्राईक झालं, एअर स्ट्राईक झाले वाटतं. यावेळी जाम घाबरला आता, यावेळी पालाच्या माग लागल्यान. बाबूजी आवडायला झालं बाकी बाबूची. अवो बुवा द्याल बुवा. फरमाईश आहे आपली, त्यांना दाखवला ना वाटतं आम्ही. बघा हाय करा, हाय हाय, मजा आली. कसा वाटलं तुम्हाला? सगळं सगळं सगळं. हा तुला पण हाय करा. ये मजा करा जरा, चाका जरा. येलकोट येलकोट सदानंदाचा, येलकोट येलकोट सदानंदाचा. चला चलो. येलकोट येलकोट सदानंदाचा, येलकोट येलकोट सदानंद.
जय खंडेराय. काय ते बघा, आमच्या पाटील कुटुंबातले 9 जोडपे, नवीन जोडपे.
नवीन जोडपे यंदाच लग्न झालेलं आहे.
आता कालच यांचं लगीन झालंय आणि यांना 4-5 वर्षाचा पोर आहेत. दोन पोरं आहे ना.
पोरा घरात, बाकीची बाजूला.
पोरा घरा ठेवून आलाय. चला चला गाय, आता आम्ही गड उतरले, आता आम्ही चाललो खालती. दमलो बघा. आता आम्ही गड उतरलो, रुद्रवल थांब नको, आता चाललो खालती. आता आता हॉलो आमचं जेवण रेडी करून ठेवलेला. बघू आता जेवू आम्ही ना, मग झोपायला जाऊ. चला
बोलताय कौशल.
बोला बोला, काय वाटतं, कसं वाटलं तुला? तुम्हाला कसं वाटलं आज?
खूप मजा आली आम्हाला.
खूप मजा आली.
हो हो.
तुमचे पाय बी दुखले का?
नाही नाही, अजिबात नाही.
नाही दुखले, माझे जाम पाय दुखले.
आमची पोरं आमची
काय बोलता?
माझ्या भावाला महिन्याला 1 लाख रुपये चालू होत्या.
1 लाख. आपल्या गावांच्या लोकांनी सगळ्या सबस्क्राईब केलं पाहिजे ना. रोजचा व्हिडिओ बघायच्या कॉमेडी असता का तुम्ही माझ्या व्हिडिओ बघून? हा
आता असलं पोट दुखायला भारी आलं.
बघा ना कॉमेडी कशी व्हिडिओ.
आता भूक लागली आम्हाला.
चला काय,
तुमच्या आईला फक्त रोजची एक शिव द्यायला या सांगायचे आम्हाला.
<laughs> आमची आई आता सध्या शांत झाले, आमची आई बिमार आहे, नाही तर पक्या शिवा दिल्या असत्या. हा हा, सध्या वाघीण शांत. चला हा हा चला गाईस, आता आम्ही खालती उतरता ना जाता हॉलो जेवायला. चला आम्ही इथं उतरले आहोत, तर इथं आजीबाई भेटली.
पिढा पिढा दूर कर, पैशाला पैसा लागू दे.
आजीबाई
मुलं किती आहेत?
लगीन होल ना, लगीन होल ना, लगीन करायला मला.
एकच आहे,
देवाला
हे आमच्या कानात लगीन करत आहे.
हात जोड देवाला, मनासारखं म्हणा. ठेव बाळा काय सगळ्यात नेऊन बाळानं आशा ठेवू आणि जोडीने या.
आशीर्वाद दे त्याला, जोडीने येऊ.
काय आता मोकळ्या हाताने.
हे बघ, आता मोकल्या हाताने जाऊ नको, असं असतं. मोकल्या हाताने जाऊ नका तुम्ही, कायचे काय द्या दक्षिणा. चला आमचा मोकळा हात बघा. चलो गाईज, आम्हाला बघ काय भेटले, चाबूक भेटले. याच्या पाटणावर घालू का उपट्या चाबूकच्या? पका मस्ती करता, याचा चाबूक घेताना घालता उपट्या. मस्त चाबूक भेटलेला, शोधून काही भेटत ना, आता भेटले. याच्या घालता उपट्या, चाबुकाच्या उपट्या घालता याच्या. आवरा मस्ती करतं. गेलता कुठं भासकलेला काही माहीत नाही, मग भेटला कुठं गेलता काहीच माहीत नाही. चलो आता आमच्या यांचं गाडी जवळ आम्ही आलो जेवायला. मस्तपैकी दबाके जेवता आता. बघा घेतले जेवायला, सगळ्यांचं जेवण होले, माझा बाकी आहे. आता मी यांना जेवणा वरला, आता यांचं जेवण झालं, मी माझं जेवण करीन न मग झोपायला जाईन. चला आता जेवताना झोपता मस्तपैकी. चला बाय, आता उद्या भेटू सकाळी.